नमस्कार मंडळी, मी तुमचा सारथी मित्र समाधान पाटील तुमचं आपल्या या सारथी परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. मंडळी, सोशल मीडियावरती एक व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे. तो व्हिडिओ आहे बुलढाणा जिल्ह्यातला. एक पोलीसवाला एका ॲटो रिक्षा चालकाला बेदम असा पट्ट्याने मारत आहे. धो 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 एवढा मारत आहे की अगदी म्हणजे त्याचा जीव की प्राण घ्यायच्या हेतूने असं मारतो की काय असं वाटतंय. तर अशा प्रकारचे अमानुष मारहाण कोणताही पोलीस कर्मचारी किंवा अधिक कोणताही अधिकारी माणसाला मारू शकत नाहीये, कारण हे अगदी कायद्याच्या चौकटीत बसत नाहीये. चला असो, तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ कुठेतरी पाहिला असेल. तर बातमी घटना अशी आहे की दोन रिक्षा चालकांमध्ये प्रवासा प्रवाशावरून काहीतरी वादविवाद झाला आणि त्या त्यानंतर एका प्रवाशाने त्याचा त्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये केली आणि त्या त्या हेड कॉन्स्टेबलने त्याच्यावर एकशे सात या कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आणि त्याच्यानंतर ह्या अशा प्रकारची या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतं अशा प्रकारची बेदम मारहाण केली आणि ही मारहाण एवढी की आता त्या तो सध्या रिक्षा चालक एक त्याचा दवाखान्यामध्ये उपचार चालू आहे. आणि अशा प्रकारचे आपले वकील साहेब आहे, त्यांचं सुद्धा मत ऐकूया, नेमकं मत काय आहे. तर अशा प्रकारे अगोदर आपल्या वकील साहेबाचं मत ऐकूया काय आहे ते.
D K Basu versus state of West बेंगालमध्ये आणि ते त्याचं तंतोतंत पालन पोलीसच्या प्रशासनाने आणि पोलीसच्या डिपार्टमेंटने करणे खूप गरजेचं आहे, कारण का हा अमानवीय व्यवहार जे लोकांवरती होतोय हे यांना राक्षस राक्षस समजायचा की रक्षक समजायचा?
मित्रांनो, या सगळ्या घटनेतून एक गोष्ट लक्षात येते लक्षात येते की आपण कधीही अशा प्रकारच्या घटना म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण संघटित व्हायला पाहिजे.
या कुठल्याही जाती, धर्म, भेदभाव न करता यांना यांची कर्तव्य जे आहे ते पार पाडायचे. एखाद्या आरोपीला जर अटक जरी केली, ते अटक केल्यानंतर ते अटकेची त्याचा आरोपीचा हक्क आहे, त्या हक्कानुसार त्याला हक्क पुरवण्यात यायला पाहिजे.
आपण जरी रिक्षा चालवतो आपण जरी रिक्षा चालवतो तरी एक जबाबदार नागरिक आहोत, एक जबाबदार व्यक्ती आहोत. आपल्यावर सुद्धा घर, परिवारा, संसाराच्या जबाबदाऱ्या आहे, समाजाच्या जबाबदाऱ्या आहे.
आणि मला नाही वाटत या आरोपीला अटक करून तो हवालदार जो आहे, काय तिवारी नाव बोलतोय तो व्हिडिओमध्ये, तो त्यांनी त्याला अटक जरी केली असेल किंवा अटक केल्यानंतर सुद्धा अटक केल्यानंतर सुद्धा या प्रकारे तो मारहाण करू शकत नाही.
एक रिक्षक असला तो सुद्धा भारताचा नागरिक आहे, त्याचे सुद्धा अधिकार आहे, त्याचे सुद्धा हक्क आहे आणि त्याचे सुद्धा काही कर्तव्य आहे. हे सर्व गोष्टी ध्यानात लक्षात ठेवून आपण आपले कर्तव्य बजावले पाहिजेत. म्हणून आपल्याला सर्वांना संघटित येणे गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला सारथी परिवारामध्ये तुम्हाला सारथी परिवारासारख्या एका संस्थेशी जुडणे आवश्यक आहे. म्हणजेच असंच नाही आहे की तुम्ही सारथी संस्थेमध्येच ॲड होऊ शकता, तुम्ही याच्या व्यतिरिक्त सुद्धा कोणत्याही एका संघटनेमध्ये किंवा अशा संस्थेमध्ये कार्य करा की जी संस्था जशी आपली सारथी परिवार हा ड्रायव्हर चालक मालक यांच्या हितासाठी कार्य करत असतो. तर मी बुलढाणा जिल्ह्यातीलच नाही तर महाराष्ट्रातील तमाम ड्रायव्हर बांधवांना विनंती करतो की तुम्ही ड्रायव्हर चालक मालक यांच्या हितासाठी जी सारथी संस्था काम करते त्या सारथी संस्थेशी ॲड व्हा, जॉईन व्हा आणि अशा प्रकारचे कोणतीही ड्रायव्हर संबंधी किंवा आणखीनही जर काही अशी अप्रिय घटना जर घडत असली तर तिथं सारथी संस्था नक्कीच आवाज उचलेल आणि त्या गोष्टीचा विरोध करेल. फक्त त्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, जर तुम्हाला सारथी संस्थेसोबत जॉईन व्हायचं आहे, सारथी संस्थेचं सदस्यत्व घ्यायचं आहे, तर तुम्हाला आमच्या कोणत्याही एका सारथी सारथी मेंबरशी कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी संपर्क करावा लागेल. तुम्हाला नक्कीच ते आपल्या सारथी संस्थेमध्ये जॉईन करून घेतील. तर चला मित्रांनो, अशा प्रकारची अमानुष घटना कदापि सहन केली जाणार नाही, कदापि होऊ दिली जाणार नाही. आणि या अशा या अशा पोलीस कर्मचाऱ्याची दादागिरी कदापि खपून घेतली जाणार नाही, कारण की हा महाराष्ट्र आहे. आपण आपण इथं भारतामध्ये राहतो, आपण भारतामध्ये राहतो, आपण महाराष्ट्रामध्ये राहतो. प्रत्येकाला काही बंधन आहे, प्रत्येकाला काही नियम आहे. तर सर्वांनी बंधनाचे पालन करावे, नियमाचे पालन करावे. म्हणून मित्रांनो, अशा प्रकारची जर घटना आपल्या सभोवताली जर घडत असेल तर नक्कीच इथं आवाज उचला. चला तर मित्रांनो, भेटूया नवीन अशा आणखीन काही विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग.